श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आज मी तुमच्यासाठी विषय घेऊन आलेला आहे की आपला हा गुरुवार येतोय, मार्गशीर्षमधला गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिना चालू असताना आपलं एक नक्षत्र येते, ते म्हणजे पुष्य नक्षत्र. पुष्य नक्षत्र हे खूप शुभ मानलं जातं आणि हे नक्षत्र जे असतं ते गुरुवारी आलं तर त्याला गुरुपृष्यामृत योग म्हटलं जातं. हा योग खूप असा दिव्य योग असतो, अमृतासारखा. आणि त्यावेळेला त्या नक्षत्रावर जर आपण म्हणजे गुरुपृष्यामृत योगावर जर गुरूंची सेवा केली तर ती एका पटीने नाही तर 10 पटीने वाढत असते. त्याचप्रमाणे त्या नक्षत्रावर आपण जर लक्ष्मी प्राप्तीच्या पण सेवा केल्या जातात बऱ्यापैकी, तर त्याच्यापैकीच एक सेवा जी आहे वातींची मी तुम्हाला सांगणार आहे. याचा खूप अनुभव आहे माझा, तर मी तेच सांगेन तुम्हाला. सगळ्यांनी, मी महिलांना सांगेल सगळ्यांनी ही सेवा आवर्जून करा. ज्यांना कोणाला लक्ष्मी प्राप्तीचा किंवा लक्ष्मी स्थिर राहत नाही किंवा बऱ्याच अडचणी येतात, पैसे टिकत नाही, घरात आपण किराणा भरतो तो पुरत नाही, अशा गोष्टी जेव्हा घडत असतात किंवा एखादी इंटरव्ह्यू देत आहेत आणि नोकरीचं काम होत नाही, तर अशा गोष्टी घडत असतील तुमच्यासोबत तर त्याच्यासाठी तुम्ही करू शकतात. ही सेवा आपली संकल्पयुक्त सेवा आहे, त्यामुळे ही सेवा तुम्ही करू शकतात. महिला करू शकतात, म्हणजे जेंट्स पुरुष असतील तेही करू शकतात, काही हरकत नाही. जर नोकरीविषयी म्हणजे तुमचा प्रॉब्लेम असेल की घराविषयी असेल, माझा घराविषयी म्हणजे झालं होतं माझं घर, हे नक्षत्र आणि मार्गशीर्ष महिना जो होता या योगाला माझं घराचं जे मी आता आहे या घराचं काम झालं होतं, तर म्हणून मी तुम्हाला सांगेल तर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करू शकतात. संकल्पयुक्त सेवा आपल्याला 24 दिवसाची करायची आहे. ती सेवा कशी करायची, काय करायची ते मी तुम्हाला सांगणारच आहे. पण आपल्याला गुरूंची ही सेवा या दिवशी आपण करायची आहे. कितीतरी पटीने आपलं गुरुबळ जे असतं कुंडलीतलं ते वाढत असतं. थोडा आवाज येत असेल बाहेरचा, सॉरी, लहान मुलं आहेत खेळत आहेत, तर मी तेच सांगेन तुम्हाला. तर आपलं गुरुबळ जे असतं ते खूप प्रमाणात वाढत असतं. म्हणून आपल्याला सगळ्यात आधी आपल्या म्हणजे डोक्यावर जर गुरूंचा हात असेल ना, आपल्याला कशाचीच कमी पडत नाही आयुष्यामध्ये. एक वेळ देवाची सेवा कमी झाली चालते, पण गुरूंची सेवा जर आपण केली ना, आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये यशप्राप्ती मिळत असते. पण त्याच्यासाठी कष्टही आपल्याला करावे लागतात. पण कष्टाला नशिबाची साथ असणं आणि गुरूंची साथ असणं खूप महत्त्वाचं असतं. पण आपण त्याच्यासाठी तुम्हाला सांगेल की लक्ष्मी प्राप्तीसाठी लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आणि त्यांना आपण आमंत्रण द्यायचं असतं. जर आपल्या घरात काही प्रॉब्लेम असतील तर लक्ष्मी प्राप्तीसाठी त्याच्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. आता सेवा कोणती करायची ते मी तुम्हाला सांगेल.
तर आपल्याला पहिल्या दिवशी गुरुवारच्या दिवशी gurupushyamrut योग आहे हा रात्री 1:05 चालू होणार आहे. तर आपल्याला पहिल्या दिवशी म्हणजे बुधवारच्या रात्री 12 वाजता बुधवार संपेल आणि गुरुवार 12 वाजता लागणार आहे, बरोबर. तर आपल्याला 1:05 ही सेवा करायची. आता तुम्ही बोलाल तर मी आधी करू का, तर नाही, तुम्हाला त्यावेळेसच करावी लागेल. जो गुरुवारचा कालखंड चालू होणार आहे 1:05, तेव्हा एक वातीचा उपाय आपला जो पहिल्या दिवशी करायचा आहे तो करायचा आहे. त्याच्यानंतर शुक्रवारच्या दिवसापासून तुम्ही मग 23 दिवस जे आहेत आपले तो टायमिंग दुसरा तुमच्या म्हणजे वेळेनुसार ठेवला तरी चालेल, पण गुरुवारच्या दिवशी मात्र आपल्याला रात्रीच ही सेवा करायची आहे, कारण योग जो आहे तो रात्री आलेला आहे. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला लागेल गाईचं शुद्ध तूप. गाईचं तूपच घ्यायचं आहे. मी गाईचं तूपच वापरलेलं आहे, जे आहे ते मी तुम्हाला सांगेल. म्हणजे आपण एवढी सेवा करणार आहोत, काय नाही 55 रुपयाला 50 रुपयाला एवढा डब्बा मिळतो. लक्ष्मी प्राप्तीची सेवा करत असताना सहसा करून तूपच वापरायचं असतं, म्हणून मी तुम्हाला सांगेल तूपच घ्या. तर आपण वाती सगळ्या भिजवून घ्यायच्या आहेत. तर वाती किती घ्यायच्या, कशा पद्धतीने काय सेवा करायची ते मी तुम्हाला सांगते आता. तर पहिल्या दिवशी आपल्याला एक वात लावायची आहे. म्हणजे समजा आपण पहिल्या दिवशी बघा ही एक वात आपण निरंजनीमध्ये लावायची. आता एक प्रश्न सांगते मी तुम्हाला, gurupushyamrut नक्षत्रावर जर चांदीची निरंजन आपण घेतली आणि तिच्यात जर वाती लावायला सुरुवात केली तर अतिउत्तम सेवा घडते असं सांगितलं जातं. पण ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार मनातला भाव जर तुमचा असेल, तुम्ही चांदीची निरंजन जरी नसेल तुमच्याकडे, तुम्ही पितळच्या निरंजनीत लावा, तांब्याच्या निरंजनीत लावलं तरी चालेल, नाही असेल तर पंतीत पण लावले तुम्ही मातीच्या तरीही चालेल. पण एक सांगायचं काम माझं असतं की चांदीच्या निरंजनीमध्ये लावलं तरीही चालेल. मी नाही लावत, माझ्याकडे पितळची आहे, मी तिच्यातच लावते. जे आहे ते सांगते, चांदीची माझ्याकडे निरंजन नाही आहे. योग आला जेव्हा नशिबात असेल तेव्हा मी तीही आणेल, पण आता नाही आहे. जे पण असं सांगितलं जातं म्हणून तुम्हाला सांगत आहे. तर आपल्याला पहिल्या दिवशी तुपाची वात जी असते पहिल्या दिवशी एक वात लावायची आहे. गुरुवारच्या दिवशी पहिली वात आपण 1:05 किंवा 5 मिनिटानंतर आपण लावायची आणि तिच्यावर सेवा काय करायची मी नंतर सांगते मंत्रस्तोत्र. पहिल्या दिवशी एक वात, बरोबर. शुक्रवारच्या दिवसापासून आपल्याला तुम्हाला ॲडजस्ट होईल असा टायमिंग एक चॉईस करा. सहसा करून आपल्याला एकच टाइम ठेवायचा आहे या सेवेसाठी, मी तुम्हाला सांगेल एकच वेळ ठेवायची. म्हणजे कधी कोणतीही सेवा करा, बाय चान्स तुम्ही सेवा जर केला टाइम एक ठेवला ना लवकर फलित जात असते कुठलीही सेवा, म्हणून सांगेल मी तुम्हाला शुक्रवारी तुमच्या टाइमनुसार तुम्ही टाइम ठेवू शकता. गुरुवारी आपण ही सेवा रात्री करायची आहे. आता एक वात ठेवायची. नंतर शुक्रवारच्या दिवशी आपण काय करायचं, ही जळली, आता गुरुवारच्या दिवशी ही एक वात जळली, बरोबर. शुक्रवारी 2 वाती घ्यायच्या तुपाच्या, ह्या 2 वाती लावायच्या, ठीक आहे. नंतर शनिवारी काय करायचं, 3 वाती घ्यायच्या, या 3 वाती लावायच्या शुक्रवारी.
ठीक आहे. अशा पद्धतीने आपल्याला 1 2 3 4 अशा पद्धतीने आपल्याला 12पर्यंत वाढवायचे आहेत, म्हणजे 12 दिवसापर्यंत. गुरुवारी 1 वात, शुक्रवारी 2 वाती, शनिवारी 3 वाती, रविवारी 4 वाती, अशा प्रकारे चढत्या क्रमाने आपल्याला लावायचे आहेत 12 वाती, बरोबर. 12 वाती समजा आज झाल्या, आज वार आहे मंगळवार, आज 12 वाती आपण लावल्या तर उद्या आहे बुधवार, तर बुधवारीही 12च वाती लावायच्या आहेत, लक्षात घ्या. आज 12 वाती लावल्या, उद्या पण 12च लावायच्या आहेत. आज मंगळवारी 12पर्यंत यायचे आपल्याला, चढत्या क्रमाने 1 2 3 4 5 6 असं करत 12पर्यंत यायचं. नंतर मंगळवारी 12 पूर्ण झाल्या की बुधवारी 12च लावायच्या आहेत. नंतर गुरुवारी मग 11 10 9 8 7 अशा उतरता क्रमाने 1पर्यंत यायचे. या प्रकारे वाती लावायच्या आहेत आपल्याला. तर एवढ्या ज्या वाती आहेत त्या तुम्ही एका डब्यामध्ये घ्या आणि तुपाने भिजवून ठेवल्यात अगदी तरीही चालेल, काहीही हरकत नाही. भिजवून ठेवायच्या वाती तुपामध्ये आणि अशा प्रकारे आपण लावायचं. आपल्याला संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे. संकल्प आपण केव्हा करायचा, तुम्ही संकल्प सेवा करायच्या आधी केला तरीही चालेल, काही हरकत नाही. आपण संकल्प करायचा, मग सेवा सुरू करायची गुरुवारच्या दिवशी रात्रीला. संकल्प करायला 2 मिनिटं लागतात. हातात पाणी, तांदूळ, अक्षदा, फूल घ्यायचं आणि आपल्याला लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची की माझ्या घरी वास करा, तुमच्यासाठी मी ही सेवा करत आहे, कोणत्या कामासाठी तुमचं काम असेल त्याच्यासाठी तुम्हाला बोलायचं आहे, नोकरी असो कुठलंही काम असो ते बोलून तुम्हाला संकल्प करायचा, नंतर सुरुवात करायची आहे याची सेवेची. तर अशा प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. तर सेवा करत असताना आपल्याला मंत्रस्तोत्र कोणते बोलायचे. आता वात जाळली आणि तुम्ही वात आपण प्रज्वलित केल्यानंतर उठायचं नाहीये तिथून. प्रज्वलित केल्यानंतर वात चालू असताना जी वात आपण प्रज्वलित करणार आहे त्या दिवशी आपल्याला सगळ्यात आधी आपल्याला गुरूंची सेवा करायची. गुरु नंतर मग बाकीच्या सेवा येतात. तर गुरूंची सेवा श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ करायची आहे. श्री सुक्त एक वेळा बोलायचं आहे आपल्याला, फलश्रुती सकट बोलायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र जे नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये दिलेलं आहे बघा, 169 पान नंबरवर असेल, व्यंकटेशो वासुदेवा प्रद्युम्नो मितविक्रमः, ते संस्कृतमधलं आहे तेच बोला, मी असं सांगेल, ते एक वेळा बोलायचं आहे. विष्णू गायत्री मंत्र 16 वेळा बोला, लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा बोला, नवार्णव मंत्र 16 वेळा बोलायचे. काही नाही, 2 मिनिटाची सेवा आहे. छोटे छोटे मंत्र पटापट होतात आणि पाठांतर होऊन जातात उलट आपलं केल्याने. नवार्णव मंत्र 16 वेळा बोलायचं आहे. कुबेर मंत्र जो आहे तो 16 वेळा बोलायचा आहे. ही सेवा आपल्याला करायची आहे वात चालू असताना. एवढ्या सेवा आपल्याला, छोटीशी सेवा आहे, काही वेळ लागत नाही, आरामात होऊन जाते. आता हे मंत्र स्तोत्र रोज बोलायचे तुम्हाला. वाती जेव्हा तुम्ही जाळणार आहेत तेव्हा आपल्याला रोज एवढ्या सेवा बोलायच्या आहेत जे मी आता बोलली तुम्हाला. नंतर प्रज्वलित होत आहे त्या वाती संपतात तोपर्यंत एवढ्या सेवा तुमच्या झाल्या. आता एक वात राहील, पटकन जळून होईल, पटकन तुमची सेवाही होऊन जाईल. पण जेव्हा आपल्या वाती वाढत जातील, 4-5 होत जातील बघा. ही सेवा झाल्यानंतर तुम्ही त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र करत तिथेच बसायचे, जोपर्यंत वाती आपल्या पूर्ण म्हणजे विझत नाही तोपर्यंत, पूर्ण जळत नाही तोपर्यंत तिथे बसायचं आहे. आणि नंतर जर सेवा होऊन गेल्या आणि वाती चालू आहेत तुमच्या, तर नंतर आपला महाराजांचा मंत्र जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करत तिथेच बसायचं आहे. आता तुम्हाला सांगेल की संकल्पयुक्त सेवा आहे, याला नियम अटी काही आहेत का, मी ते सांगेल तुम्हाला. नियम अटी काय आहेत? ब्रह्मचर्य करायचं नाही आहे आपल्याला, ब्रह्मचर्याचं फक्त परान्न घ्यायचं नाही आहे. आपण आपली सेवा करू, बरोबर. आपली समजा आपण आपलं कोणाला लक्ष्मी कोणाला देऊ का, पैसे कोणाला देऊ का, त्या प्रकारेच आपली सेवा कोणाला द्यायची नाही आहे. म्हणून संकल्पयुक्त सेवा करत असताना आपण जेव्हा सेवा करतो त्यावेळेस आपली सेवा दुसऱ्याला जात असते, तुमच्या खात्यावर येणार नाही ती सेवा. म्हणून कधीही परान्न भक्षण करत नाही संकल्पयुक्त सेवेमध्ये, हे लक्षात ठेवायचं. सहसा म्हणजे रोजच्या जीवनामध्येही परान्न भक्षण करायचं नाहीये, पण आपण समजू शकतो रोजच्या जीवनात, पण संकल्पयुक्त सेवा जो कोणी सेवा करणार आहे त्यांनी परान्न भक्षण करायचं नाहीये, दुसऱ्याचं गचं खायचं नाही. आता लग्न सराई आहे, कोणी म्हणेल ताई मला लग्नाला जायचंय, बाहेर गावी जायचंय, किंवा इमर्जन्सी आली, आईच्या घरी जावं लागलं की इकडे जा, मग काय करायचं, गावी जाऊन या तुम्ही, किंवा सेवा करून जा, किंवा तिथून आल्यानंतर सेवा केली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. टाईम मात्र एक ठेवायचा प्रयत्न करायचा. आता पुढचं एक आहे अजून, मासिक धर्म आला तर काय करायचं ताई, तुमचे 4 दिवस स्किप करा सेवा. 5व्या दिवशी समजा आता 4 वाती आल्या, पिरियड आली, मासिक धर्म आला तुमचा, 4 दिवस स्किप करा, 5व्या दिवशी तुम्ही कंटिन्यू 5व्या वातीपासून चालू करू शकतात. अशा प्रकारे तुमची सेवा करायची. 4 दिवस थांबून घ्यायचं, जेवढ्या वाती 4 वातींपर्यंत तुम्ही आलेले आहेत, 5 वातींपासून मग 5व्या दिवसापासून सुरुवात करायची. अशा प्रकारे आपल्याला सेवा करायची. ठीक आहे, आता तुम्हाला समजली असेल सगळी सेवा काय होती ती. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल, ज्या वाती जाळल्यानंतर आपली जी राख होणार आहे, वाती ज्या आहेत त्यांची राख जी होणार आहे ती सांभाळून ठेवायची आहे, एका डब्बीत ठेवायची. सगळ्या 24 दिवसाची जी सेवा होणार आहे त्या राखचं नंतर कुठेही टाकायची नाही आहे, ती आपण निर्माल्यातच टाकायची किंवा वाहत्या पाण्यात नंतर सेवा झाल्यानंतर आपल्याला टाकायची आहे. अजून एक तुम्हाला सांगेल की आपण जी वात लावणार आहोत, आता समई किंवा मोठा दिवा असेल किंवा काहीतरी असेल तुमच्याकडे, त्याच्यात तुम्ही मोठी पंती घ्या, तर ती पंती धुवू शकतो का? कारण बरीच काळी होते, तर तुम्ही धुवू शकतात, काही हरकत नाही, त्याला काही नियम अटी नाही की धुवायचीच नाही 24 दिवस, असं काही एक नाही. रोजही धुवायची असेल तरी धुवू शकता, 2 दिवसात तुम्हाला काळी वाटत असेल तर धुवू शकतात, काही एक हरकत नाही. या प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. तर सेवा चालू असताना तुम्हाला एक सांगेल मी, आपल्याला नक्कीच अनुभव येतो, हे लक्षात घ्या. तुमची सेवा चालू असताना आपण जो संकल्प करतो, कोणत्या कामासाठी करतो, कशासाठी करतोय, ती वेगळी गोष्ट आहे, हे पण आहे. पण एक शाश्वत सत्य तुम्हाला सांगेल, जर तुम्ही मनापासून आणि जीवापासून सेवा केली तर तुम्हाला प्रचिती आल्याशिवाय राहत नाही, हे पण लक्षात घ्या.
तुम्ही जेव्हा वाती जाळणार आहे त्या वातींचा जो आपला जाळ निघणार आहे प्रज्वलित केल्यानंतर त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. कोणता आकार घेतो, काय घेतो. एका ताईचा मागे मोराचा आकार घेतला होता, जो प्रज्वलित करतो आपण दिवा, आपल्याला नक्कीच काहीतरी संकेत मिळत असतात, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल जो राख तयार होईल खाली वाती जळल्यानंतर जेव्हा राख तयार होते ना, त्या राखचा आपण आकार बघायचा. कोणाकोणाच्या राखमध्ये माझा मागच्या वर्षी गणपती बाप्पा तयार झाले होते, असेल फोटो तर मी नक्कीच बघते आणि टाकेल तुम्हाला. मागच्या वर्षीचा व्हिडिओमध्ये मी टाकलेला होता, तर गणपती बाप्पाचा आकार तयार झालेला होता. म्हणून मी तुम्हाला सांगेल की लक्ष ठेवा, त्या वाती ज्या जळल्यानंतर पण जो आकार होईल वातींचा तोही, किंवा मग आपला जो जाळ होणार आहे प्रज्वलित केल्यानंतर त्याच्यातही तुम्हाला काहीतरी संकेत मिळेल. नक्कीच लक्ष ठेवायचं आहे बारकाईने आणि तिथे बसून मनापासून सेवा करायची, पूर्ण वेळ तेवढा त्या सेवेला द्यायचा आहे. मी तुम्हाला नक्की सांगेल ह्या सेवेचा खूप मोठी प्रभावी सेवा आहे, मनापासून करा, निश्चित तुम्हाला फळ भेटेलच, एवढं शाश्वत सत्य आहे. आणि बाकी शंका आणू नका, थोडंफार चुकलं तर शंका आणू नका, मनात काही घेऊ नका. महाराज काय सांगतात, निशंक होई रे मना. पहिल्या तुम्ही शंका ज्या असतात ना आपल्या मनात त्या बाहेर काढून टाका आणि एक विश्वासाने सेवा करायला शिका. विश्वास असला ना मनात तर नक्कीच तुमच्या सेवा या फलित जातील, नक्की फळ भेटेल, एवढं मी तुम्हाला सांगेल. आणि नक्कीच भविष्य बदलतं, ह्या सेवेने बदललेलं आहे आणि झालेलं आहे. माझं घरचं काम जेव्हा झालं होतं तेव्हा ही सेवा माझी चालू होती. चला मग नक्कीच सगळ्यांनी सेवा करा गुरुवारपासून, एवढंच सांगेल. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. सांगितलेली सेवा ही महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा पुढचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत यावा म्हणून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.